मागचे काही दिवस सोशल मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे काही फोटोज प्रचंड व्हायरल होत आहेत. पंतप्रधान मोदींनी स्वतः आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून हे फोटो शेअर केलेले आहेत. ते फोटोज आहेत पंतप्रधान मोदींच्या लक्षद्वीप भेटीचे. पंतप्रधान मोदी नवीन वर्षाच्या सुरुवातीला आधी तमिळनाडू आणि नंतर लक्षद्वीपच्या दौऱ्यावर होते. तिथे पंतप्रधान मोदींनी काही विकास कामांचं लोकार्पण केलं तर काही नव्या कामांचा शिलान्यास केला. त्यानंतर मोदींनी लक्षद्वीपच्या सुंदर समुद्र किनाऱ्यावर फेरफटका मारत आनंद लुटला. पण कधीही सुट्टी न घेणारे मोदी लक्षद्वीपला एवढा निवांत वेळ घालवताना कसं काय दिसले? राजकारण म्हणावं तर तिथला फक्त एक खासदार आहे, तोही शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा. मग मोदींच्या लक्षद्वीप भेटीमागं नक्की कोणती कारणं होती? लक्षद्वीपला भेट देऊन मोदी नक्की कोणाला इशारा देत आहेत? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मोदींच्या लक्षद्वीप भेटीबाबत बोलण्याआधी आपण लक्षद्वीपबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. लक्षद्वीप भारताच्या मुख्य भूमीपासून 400 किलोमीटर अंतरावर समुद्रात असलेला देशातील सर्वात छोटा केंद्रशासित प्रदेश, जिथं जाण्यासाठी फक्त दोनच मार्ग आहेत, एकतर हवाई मार्ग किंवा समुद्र मार्ग. लक्षद्वीप छोट्या मोठ्या अशा 36 बेटांचा मिळून बनलेला आहे. याचा एकूण एरिया आहे फक्त 32 स्क्वेअर किलोमीटर. 12 अटॉल्स म्हणजे संपूर्ण बाजूनं जमीन आणि मध्यभागी पाणी, 3 रीफ, 5 समुद्रात बुडालेले बेट आणि 10 बेटांवर मानवी वस्ती. लक्षद्वीपची लोकसंख्या आहे जवळपास 65,000. लक्षद्वीपच्या सुरुवातीच्या इतिहासाबद्दल जास्त माहिती उपलब्ध नाहीये, पण लोककथांनुसार केरळचा शेवटचा राजा चेरामन पेरुमलच्या काळात या बेटांवर पहिल्यांदा लोकवस्ती स्थापन झाल्याचं बोललं जातं. पुढं पोर्तुगीज, नंतर टिपू सुलतान आणि त्यानंतर ब्रिटिशांकडून स्वातंत्र्यानंतर हे बेट शेवटी भारताकडे आले. 1956च्या राज्य पुनर्रचना कायद्यानुसार या बेटांना केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्यात आलं. 1973मध्ये याला लक्षद्वीप असं नाव देण्यात आलं. लक्षद्वीप म्हणजे लाख बेटांचा समूह. पण मोदींच्या लक्षद्वीप भेटीमागं नक्की काय राजकारण आहे? तर मालदीवला शह देण्यासाठी मोदी लक्षद्वीप भेटीवर गेल्याचं आणि त्यांचे फोटो मुद्दामून व्हायरल करण्यात आल्याचं बोललं जात आहे. यामागं काय लॉजिक आहे? तर मालदीवमध्ये नुकतीच राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत मोहम्मद muizzu निवडून आलेले आहेत. तेच आता मालदीवचे अध्यक्ष झालेत. muizzu चीन धार्जिणे समजले जातात. muizzu यांचे मार्गदर्शक आणि मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्दुल्ला यामीन हे देखील चीन धार्जिणेच होते. आत्ता आत्तापर्यंत मालदीव आणि भारताचे संबंध इतके चांगले होते की मालदीवचा प्रत्येक अध्यक्ष निवडून आल्यावर आपल्या पहिल्या विदेश दौऱ्यावर भारताला भेट द्यायचा. पण muizzu यांनी असं काही केलेलं नाहीये. याउलट त्यांनी भारतविरोधी तुर्कीला भेट दिली आहे. त्याआधी COP-28च्या बैठकीच्या निमित्तानं ते पंतप्रधान मोदींना दुबईत भेटले होते, पण भारत दौऱ्यावर काही आलेले नाहीयेत. तुर्कीनंतर muizzu आता चीन भेटीवर जाणार असल्याचं बोललं जात आहे. यावरून त्यांचे भारतविरोधी धोरण समजू शकतं. muizzu यांच्या निवडणूक प्रचाराचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता इंडिया आउट. यावरून आपण muizzu यांची भारताबाबतची भूमिका समजू शकतो. पण तुम्ही म्हणाल याचा मोदींच्या लक्षद्वीप भेटीशी काय संबंध? तर मालदीवची अर्थव्यवस्था पर्यटनावर आधारलेली आहे. मालदीवच्या एकूण अर्थव्यवस्थेपैकी 28% अर्थव्यवस्था पर्यटनावर अवलंबून आहे. पर्यटनातून मालदीवला 60% फॉरेन करन्सी मिळते. मालदीवमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय पर्यटक येण्याचं कारण म्हणजे तिथं असलेलं सोपं व्हिसा पॉलिसी, सुंदर आणि स्वच्छ बीच, पर्यटकांना सगळीकडे फिरण्यासाठी मोकळीक, या कारणांमुळे पर्यटक इथे मोठ्या प्रमाणात भेट देतात.
भारतातून दरवर्षी जवळपास 3 लाख लोक मालदीवला भेट देतात. भारतातील दररोज एखादा तरी सेलिब्रिटी मालदीवच्या व्हॅकेशनचे फोटो आपल्या सोशल मीडिया हँडलवर शेअर करतच असतो. यावरून मालदीव जगभरातील पर्यटकांसाठी किती प्रसिद्ध आहे याचा अंदाज येतो. आता चीन धार्जिणे muizzu मालदीवचे अध्यक्ष झाल्यानं ते पुन्हा एकदा भारत विरोधी धोरण स्वीकारून चीनला आपल्या देशात मुक्त व्यवहार करण्याची परवानगी देऊ शकतात. याचा भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो. ते रोखायचं असेल तर पुन्हा एकदा मालदीवमध्ये निवडणुका होईपर्यंत थांबावं लागेल. त्यानंतर तिथे भारत समर्थक सरकार येण्याची वाट पाहावी लागेल. पण हे सगळं करण्यापेक्षा मालदीवमध्ये जाणारे भारतीय पर्यटक रोखले तरी मालदीवला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. पण त्या पर्यटकांना मालदीवमध्ये जाण्यापासून रोखण्यासाठी त्यांना मालदीवपेक्षा जास्त बेटर ऑप्शन देणं गरजेचं आहे. तोच प्रयत्न भारत सरकार आणि पंतप्रधान मोदींचा आहे. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी लक्षद्वीप दौऱ्यावर असताना त्यांनी लक्षद्वीपचे नैसर्गिक सौंदर्य लोकांसमोर दाखवलंय. ट्विट करून आपला अनुभव शेअर केला आणि लोकांना लक्षद्वीपला भेट देण्याचं आवाहन देखील केलं. पंतप्रधान मोदींची लोकप्रियता पाहता अनेक लोक लक्षद्वीपला भेट देण्याची शक्यता नाकारता येत नाही. मॉर्निंग कन्सल्टन्सीच्या लेटेस्ट रिपोर्टनुसार मोदींची अप्रुव्हल रेटिंग 76% आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटक देखील मोदींची अपील ऐकून लक्षद्वीपला भेट देण्याची शक्यता नाकारता येत नाही. लक्षद्वीप मालदीवप्रमाणेच किंवा त्याहीपेक्षा सुंदर आहे, पण तिथल्या पर्यटनाची क्षमता अजून पूर्णपणे विकसित करण्यात आलेली नाहीये. लक्षद्वीपमध्ये अजून बेसिक सुविधांची वानवा असल्याचं बोललं जातं. पंतप्रधानांच्या दौऱ्यात त्यांनी Kochi Lakshadweep optical cable launch केलंय. त्यामुळं आत्ता कुठे लक्षद्वीपमध्ये मूलभूत सुविधा उभारण्यावर भर दिला जातोय. मालदीवप्रमाणे लक्षद्वीपमध्ये देखील वॉटर विला तयार केले जात आहेत, ज्यामुळे पर्यटनाला चालना मिळणार आहे. हे पर्यटन शाश्वत असल्यावर भर दिला पाहिजे. भारताच्या मुख्य भूमीपासून मालदीवला जाण्यासाठी क्रूज सेवा देखील सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे पर्यटनाची क्षमता विकसित केली तर लक्षद्वीप मालदीवला नक्कीच टक्कर देऊ शकतो आणि हेच मोदींच्या भेटीचं मुख्य उद्दिष्ट होतं असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, मोदींच्या लक्षद्वीप भेटीमागं अजून कोणती कारणं असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.